अति घाबरून दिल्यासारख्या ज्या बातम्या येऊ लागलेल्या आहेत, तर अशा पद्धतीचा पाऊस नाही. कुठेही महाप्रलय नाही, कुठेही अतिवृष्टी नाही, कुठेही पावसाचा धुमाकूळ नाही. कारण मी याचं काल परवा कधी ब-, ब-, एक दोघा तिघांचं ऐकलं की ज्यांना नॉर्थ ईस्ट मान्सून आणि परतीचा पाऊस यातला फरक नाही. नॉर्थ ईस्ट मान्सूनलाच ते प्री मान्सून म्हणायला लागलेत, नॉर्थ ईस्ट मान्सूनला नॉर्थ वेस्ट मान्सून म्हणायला लागलेत. अरे काय तुम्ही काय सांगताय, काय सांगता ते ज्या शेतकऱ्यांना तुम्ही मदत करायची त्याला गोंधळून टाकताय. ज्यांची संकल्पना स्पष्ट नाही यांनी असं धुमाकूळ, अतिवृष्टी, महाप्रलय हे शब्द करून शेतकऱ्यांना का घाबरवतात? म्हणजे आजच्या या मुलाखतीत तुम्ही हेच घाबरू नका, असलं काही प्रकार होणार नाही आहे. शेतीधंदा हा रिस्क आहे, रिस्क घेतली नाही तर तुमचं वाता त्या पिकाचा टाईम निघून जातो आणि पीक हातात हाताळता येत नाही. असं जर हे घाबरून देत राहिले तर इकडं तुम्हीच ठरवा आता कोणाकोणाचं काय काय कोण खरं सांगतं आणि कसं सांगतं. मी मला वा-, मी म्हणायचो पूर्वी शेतकऱ्यांना की तुम्ही हा माणूस कोण माणूस काय सांगतो याची नोंद करा आणि तसं घडतंय का बघा. पण आता शेतकरी गोंधळ इतके लोक सांगायला लागले तिथं दहा ते बारा, त्याच्यापेक्षा आम्ही शेती करू का यांच्या, हे काय सांगते यांची नोंद करू. त्यामुळं याच्यामुळे घालून मूळ जी भारतीय हवामान खात्याची जी साईट आहे, भारतीय हवामान खातं काय सांगतं यावरच ह्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं. आणि हेही स्पष्ट आणि मोकळं ज्या पद्धतीने हवामान अभ्यासक मोबाईल आला, लॅपटॉप आला आणि त्याच्यातून मॉडेल दिसू लागलं, त्या रंगावरनं पाऊस आणि तारखा सांगू लागलेत, पण त्यांना मुळात जाऊन मी सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर आणि ह्या मुलाखतीच्या द्वारे सांगतो, अरे बाबांनो, जसं मॉडेल असतं त्या मॉडेलच्या पाठीमागं जसे सिनॅप्टिक सिच्युएशन्स वातावरणीय प्रणाली घडायला पाहिजे त्याला सपोर्ट करत नाहीये, तो तुम्ही सांगितलेला अंदाज कसं काय व-, बरोबर येईल. सिनॅप्टिक सिच्युएशन्स म्हणजे कमी दाबाची खालीवर होणारे, अ, क्षेत्र, अ, नंतर, अ, बंगालच्या उपसागरातून येणारे कमी दाबाचे क्षेत्र, भूभागावर असणारा हवेचा दाब, भूभागावर असलेले, म, कमाल तापमान, कम-, किमान तापमान यातील फरक, या बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहे. किंवा ज्या पद्धतीची चक्रीय वाऱ्याची स्थिती किती उंचापर्यंत आहे, ह्या तारखेला हा पाऊस सांगतो, इतका पाऊस सांगतो, पण त्या दरम्यान तसं वातावरण आहे का, त्या दरम्यान दीड किलोमीटरमध्ये तसं आहे का, याचा अभ्यास करा, नंतर याला ठामपणे शिक्का मारा. हे कारण, कारण याचा त्यांचा हा बेस माहीत नसतो त्यांना या, आणि हे पाहून सांगतात, त्याच्यामुळे हा गोंधळ होतो. बरोबर, ज्या पद्धतीने सांगितलं त्या घडत नाही, त्याचं कारण भारतीय हवामान खात्यातला हवामान तज्ज्ञ ही चूक करणार नाही. भले तो अगोदर हे बघेल, नंतर तो डोकून बघेल मॉडेलमध्ये काय दाखवतं. जर यांनी सपोर्ट केला तर मॉडेलला हो म्हणेल, मॉडेलच्या पावसाला तो हो म्हणणार नाही. हेही समजून घ्यावं हवामान अभ्यासकांनी. तर मूळ शेतकऱ्यांना सांगताना मी सांगितलं की हवामान खात्याची साईट बघा आणि ते जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवा.
हवामान खात्यानं दीर्घ पल्ल्याचा अंदाज दिला चार महिन्याचा, चार आठवड्याचा, पण लघु पल्ल्याचा आनंद दिला तो तो सात दिवसाचा, दहा दिवसात, यातही फरक. तर अचूकता ही जसजसं तुम्ही जवळ येईल त्यावेळेस, कारण मागच्या मुलाखतीत आपण पंधरा सप्टेंबरनंतर पाहू, या मुलाखतीत मी सांगायला लागलो की वीस सप्टेंबरनंतर हा लघु पल्ल्यातला अंदाजातील हा फरक आहे, म्हणून अचूकतेकडे आपण पुढे जातो असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
अगदी. आता सरांनी आपल्या मनातले जे काही प्रश्न होते की पुढच्या आठवड्याभरात पाऊसमान कसं असू शकतं, पुढच्या दोन आठवड्यांमध्ये परतीच्या पावसाविषयीचे आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे काही महत्त्वाची पिकं काढण्याच्या काळामध्ये पाऊस असू शकतो का, आपलं नुकसान होऊ शकतो का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सरांनी दिली. आपल्या मनामध्ये ज्या काही शंका होत्या त्या शंकाचं सुद्धा निरसन सरांनी केलं, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार.